आज गळी जळी जलमल्या ऐशा कमळी प्रकाशल्या आयशा जळीच्या काही मावल्या गाय आता गये कामाय. एका उंबरी यावर जन्म घाल्यासाठी बाय आठवा जन्म सुराया गाय आता गये कामाय. पुऱ्या म्हशीच्या उगारा येत पायान पांढराय दोन्ही डोळ्यान काय गार सागाय आता गये कामाय. येतर कंपाळी चंदरा तुरा रे कयाचा माझ्या मसुबा काही देवाचा गाय आता गये कामाय. आता वनगळ वनगळ स्वारी राजा प्रतापाच्या घरी प्रताप जातीचा काही ब्राह्मण गाय आता गये कामाय. प्रताप शेवाला लाविला कामा तिथून निघाला गेल्या माळ्याच्या काय मळ्यात गाय आता गये कामाय. लात झोपाट्या मारली ना झोपाटे मोडले शिल्या फुलान बागा मंदी गाय आता गये कामाय. कोणी तोडी जाई जुई दाखलीच नाव के येईन तोडान बट मोगरा गाय आता गये कामाय. मोगऱ्या मंदिर पुरुष जुबाई नीला लावेलाय कामा तिथून काही निघाल्या गाय आता गय कामाय. गेल्या तळ्याच्या पाळाला आली त्या मिरगाची भरारी. येईन मी रोग काही दारी लागाय आता गय कामाय. मावशा झाला तर मासुळ्यासाठी तुम्हाला बैसलाय. साथी तुंबान बंद केले गाय आता गय कामाय. फुलं बाग वाळविला फुलं मिळना देवाला. फुलं मिळना काही सेवा लागाय आता गय कामाय. कामा तिथून निघाल्या कामा गेल्यावर रडत आहे. आई सवराड काही भराड गाय आता गय कामाय. आई सवराड भराड बावन्न लाखाचं दखन आहे. कामा तिथून काही निघाल्या गाय आता गय कामाय. कामा गेल्या बंगालात विद्या बंगाली शिकल्या. कामा तिथून काही निघाल्या गाय आता गय कामाय. कामा गेल्या गोंड मुलका विद्या गोंडाची शिकल्या. कामा तिथून काही निघाल्या गाय आता गय कामाय. कामा गेल्या नांदेडाला नवा नंदाचं नांदेडाय. नवा नंदाला काय भेटल्या गाय आता गय कामाय. नवा नंदाला भेटल्या कामा तिथून निघाल्या. गेल्या बाबऱ्या काही डव्वा लागाय आता गय कामाय. तिथं माळाच पुरवू आई कामाय. येत राखीतो डोराऊ आई कामाय. याला तुरशा लागली आई कामाय. बाळ पाणी प्याला गेला ओ ऐका माय. पहिले वंदळ घेतली ओ ऐका माय. दुसरे वंदळ घेतली ओ ऐका माय. मग त्या तिसऱ्या ओंजळीला ओ ऐका माय. बाळ ढवात ओढीला ओ ऐका माय. सात रोज गुप्त केला ओ ऐका माय. मातच्या स्वप्नामध्ये आला ओ ऐका माय. नाही नेलं लांड ज्ञान ओ ऐका माय. नाही कलला वागन ओ ऐका माय. मजला नेलं का माय न ओ ऐका माय. सात रोज गुप्त केला ओ ऐका माय. सातकडे सवासनी केल्या आणि जगदाती न्यारा न्याराय. पहिली सवासीन पाटलाची कवरा नाजी श्रीमंती गोटी भराय. सगुणा माळीन माटी खडपटे नास्तकी धरून भरली ओटी आई. पोयाची रंगू रुसून गेली नंदीव्रती बसून आली आई. वाण्याच्या तुळसाला मढा तोरा तिला हाताला धरुणा नगराय. सातकडे सवासनी केल्या आणि याच्या न्याऱ्या न्याऱ्याय. सातकडे पातळान मिले साती जणीला प्रवेशले आई. सातकडे चोळ्या अन्विला साती जणीला प्रवेशले आई. नका बोटी मारा केला आणि याचं उरुद चिरेलाय. आजी सय्यावर मांडीला आजी सय्या खुशाल झालाय. उजव्या बाजू जागा दिली डाका दर्ग्यात वाजली आई. जागे करी कोण कोण ब्रह्मा विष्णू दोघ जण आई. सान्या उतारी गोविंदा नासू द्या लागलाय.
झाल्या तळबारी जाणे झाले घरोघरी, झाल्या होतारी गोविंदा होतारी गोविंदा सुधाया लागला. मीच पांडेपणा मीच पांडेपणा आधी उतरे गाना, झाला सवळा, झाला सवळा तुम्ही कामाची गोवाळा. आणि करुणी पाया पडाय, करुणी पाया पडा देवताला तुमच्या घरा.